तर भाजपच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं राजीनाम्याचं सत्र सुरूच असल्याचं दिसतंय. म्हस्केंना उमेदवारी मिळाल्यामुळे हे सगळे पदाधिकारी नाराज झालेले आहेत आणि विरोधाच्या नंतर नरेश म्हस्केंच्या सुद्धा आता भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. भाजपचे आमदार संजय केळकर यांनी naresh mhaske यांची भेट घेतली आहे. भाजपचे नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत naresh mhaske यांच्या बैठका सुद्धा सुरू आहेत. तर naresh mhaske यांना उमेदवारी दिल्यामुळे एकूणच नाराजी नाट्य बघायला मिळतंय आणि त्यानंतर आता बैठकांचं सत्र सुद्धा सुरू झालेलं आहे.
प्रत्येक शक्तींनी सगळे गुळ लावलेलं आहे. आता ते गुळ चाटतील, जे चाटायचे ते चाटतील, पण मला कुठलीही पर्वा नाही. मला फक्त एक मी मोदीजींचा फॅन आहे किंवा मोदीजींचा कार्यकर्ता आहे, मी भाजप कार्यकर्ता आहे, म्हणून मला आदर वाटतो, म्हणून मी आज पक्षाचा राजीनामा देत नाहीये, पण पदाचा राजीनामा दिलाय.